सोन्याच्या तेजीत गुंतवणूकदारांची चांदी. सध्याच्या भावात सोने खरेदी करणे फायद्याचे? गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या भावात अभूतपूर्व वाढ झाली असून गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळाला आहे. चालू वर्षातील पहिल्या चार महिन्यात या मौल्यवान धातूने गुंतवणुकीवर सुमारे पंचवीस टक्क्यांचा दमदार परतावा दिला आहे. यामुळं अनेक गुंतवणूकदारांना सध्याच्या उच्च भावात सोने खरेदी करणे लाभदायक ठरेल का, असा प्रश्न सतावत आहे. या पार्श्वभूमीवर सोन्याच्या बाजारातील सध्याची स्थिती आणि गुंतवणुकीची शक्यता यावर टाकलेला हा सविस्तर दृष्टिक्षेप. सोन्याच्या भावातील या तेजीमागे अनेक जागतिक आणि आर्थिक घटक कार्यरत आहेत. जगातील वाढती राजकीय आणि आर्थिक अनिश्चितता, भूराजकीय तणाव आणि संभाव्य आर्थिक मंदीच्या भीतीने गुंतवणूकदार सुरक्षित आश्रय म्हणून सोन्याकडे आकर्षित होत आहेत. या व्यतिरिक्त अनेक प्रमुख देशांमध्ये वाढलेली महागाई आणि त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी केलेले उपाय देखील सोन्याच्या मागणीत वाढ करताना दिसत आहेत. मध्यवर्ती बँकांनी केलेली सोन्याची खरेदी आणि अमेरिकन डॉलरची घटलेली किंमत यासारख्या कारणांमुळे सोन्याच्या भावाला अधिक झळाळी मिळाली आहे. सध्या सोन्याचे भाव उच्च पातळीवर पोहोचले आहेत. अशा परिस्थितीत एक रकमी मोठी गुंतवणूक करणे काही प्रमाणात जोखमीचे ठरू शकते, असे मत अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी सोने अजूनही एक चांगला पर्याय असू शकतो. मात्र त्यांनी एकदम मोठी रक्कम गुंतवण्याऐवजी टप्प्याटप्प्यात म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनसारखी गुंतवणूक करण्याचा विचार करावा, असा सल्ला दिला जात आहे. जर तुमची गुंतवणूक पाच ते दहा वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी असेल तर सोने तुमच्या पोर्टफोलिओमध्ये स्थिरता आणू शकते. आपल्या एकूण गुंतवणुकीत सोन्याचा वाटा पाच ते दहा टक्क्यांपेक्षा जास्त नसावा. इतर मालमत्ता वर्गामध्येही गुंतवणूक करणे महत्त्वाचे आहे. सोन्याच्या भावात चढ उतार होऊ शकतात, त्यामुळे आपली धोका पत्करण्याची क्षमता ओळखूनच गुंतवणूक करावी. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणे नेहमीच सुरक्षित आणि फायद्याचे ठरते. ते तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार योग्य मार्गदर्शन करू शकतील. निष्कर्ष, सोन्याने सध्या चांगला परतावा दिला असला तरी सध्याच्या उच्च भावामुळे एकरकमी मोठी गुंतवणूक करणे विचारपूर्वक करावे लागेल. दीर्घकालीन गुंतवणूक आणि टप्प्याटप्प्यात केलेली खरेदी अधिक सुरक्षित पर्याय ठरू शकते. गुंतवणूकदारांनी आपल्या आर्थिक उद्दिष्टांचा आणि जोखमीच्या क्षमतेचा विचार करूनच तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.